यवतमाळचे डेकोरेशन एवढं खतरनाक आहे ना भाऊ, काय सांगू. सुंदर दुर्गा देवी आणि रात्री दोन वाजता एवढी खतरनाक गर्दी आहे. काय विषय सांगतो तुम्हाला ब्लॉग मध्ये, तोपर्यंत तुमच्या भावाला द्या ना फॉलो करून. काय म्हणता बोटी हो, सगळ्याले मनापासून जय श्रीराम ना दादा. मी चालू केलं ना दुर्गादेवी सिरीज. आम्ही आलो ना डायरेक्ट यवतमाळ मध्ये. एवढ्या जबरदस्त पेंडॉल असतात ना भाऊ इथं दुर्गादेवीसाठी. सगळ्यात पहिले गेलो भाऊ दर्डा नाक्यावर. एवढी खतरनाक उज्जैनची थीम आहे ना भाऊ इथं. रात्रीच्या एक वाजता एवढी भयानक गर्दी आहे नस ना भाऊ, गर्दी फेमस आहे ना भाऊ दादा. अंदर पेंडॉल एवढा सुंदर होता ना भाऊ, काय सांगू तुम्हाला, जबरदस्त ना हो. आणि लयच खतरनाक ना हो दादा. दुर्गा देवी तर बा एकदम सुंदर ना हो दादा, एकदम मस्त मध्ये पाया घेतल्या लागून. आणि बाजूला गरबा चालू होतो ना लोकमान्य चौक मध्ये, एवढा खतरनाक डेकोरेशन. तर हे आहे ना भाऊ एक मंदिराची थीम, एवढी जबरदस्त पेंडॉल, गर्दी तर अशी आहे ना काय सांग. आणि दुर्गा देवी तर बा एक तर जबरदस्त ना हो दादा, गुजराती कपड्यामध्ये दुर्गा देवी एवढी सुंदर दिसत आहे ना, काय बारीक कलाकारी आहे ना, जबरदस्त. हे आहे ना भाऊ तिरुपती बालाजीची थीम. आणि इथं तिकीट काउंटर होतं ना भाऊ, तर फट्टा दिशा तिकीट घेतला ना का. आणि प्रत्येक पेंडॉल पाशी एवढी भयानक गर्दी आहे. तर अंदर गेलो, एवढा खतरनाक तिरुपती बालाजीचा बनवला आहे ना सेटअप, असं वाटून आलं की तिथं झालो का बा आपण. आणि अंदर गेल्यावर तर एवढा खतरनाक माहोल आहे ना भाऊ. दुर्गा देवीचा सेटअप तर बा एकदा फक्त तुम्ही लय जबरदस्त दिसून राहिले ना भाऊ. आणि पुढे लोक त्याचे व्हिडिओ फोटो काढून राहिले ना देवीचे, एकच नंबर ना हो दादा. नेक्स्ट ब्लॉग मध्ये डायरेक्ट दाखवतो तुम्हाला अयोध्या आणि केदारनाथचं मंदिर ना. भेटू आता डायरेक्ट नवीन ब्लॉग मध्ये. सध्या टाटा बाय, नात करती का.